नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. बाबा, का भाव गेली गोल्टी? 500 रुपये. कुठले तुम्ही? आयरवाडीचे. 500 रुपये गेली गोल्टी. बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. भाऊ, का भाव गेली गोल्टी? 491. कुठले तुम्ही? चुंडी. 491 रुपये गेली गोल्टी. मित्रांनो, गोल्टी मिक्स आहे. भाऊ, का भाव गेला कांदा? 600. कुठले तुम्ही? पांजरवाडी. 601 रुपये गेले. बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. काका, भाव गेली गोल्टी? 615. कुठले तुम्ही? बाबुळगावचे. 615 रुपये गेली गोल्टी. होऊ शकतो मित्रांनो, खादड माली खादड. भाऊ, का हो गेला खादडी?
167 रुपये.
167. कुठले तुम्ही?
तांदळवाडी.
तांदळवाडीचे. 167 रुपये गेला कांदा खादड. मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये माल, बुरकट कलर थोडा. काका, हो गेला कांदा?
1096.
1096. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगर. व्हरायटी कोणती आहे कांद्याची?
घरचीच, घरचं बियाणं.
घरगुती. 1096 रुपये गेला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
1160.
1160. कुठले तुम्ही? नगर. 1160 रुपये गेला कांदा. हो या मित्रांनो, गोल्टा माल बुरकट कलर मध्ये. बाबा, का भाव गेला कांदा?
942.
942. कुठले तुम्ही? पिंपळकुंट्याचे. 942 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, खादड माली. भाऊ, का भाव गेला कांदा?
322.
322. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूरचे.
व्हरायटी कुठली?
322 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला ह्यो कांदा?
1030.
1030. कुठले तुम्ही?
गारखेडा.
गारखेड्याचे. 1030 रुपये गेला कांदा. बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
1088.
1088. कुठले तुम्ही? 1088 रुपये गेला कांदा.
मित्रांनो, गोल्ड माल आहे. काका, बघायला कांदा?
1000.
1000 रुपये. कुठले तुम्ही? 1000 रुपये आला कांदा. बघू शकतो मित्रांनो कांदा. काका, का बघायला कांदा? 1070. कुठले तुम्ही? धनकवाडी. 1070 रुपये गेला कांदा. तर मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का बघायला कांदा?
भाऊ, 1126 गेलाय कांदा.
1126. कुठले तुम्ही?
आम्ही धामणगावचे.
धामणगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
व्हरायटी नारळी व्हरायटी.
नारळी व्हरायटी. 1126 रुपये गेला कांदा. बघू शकतो मित्रांनो कांदा. भाऊ, का बघायला कांदा? 1031. कुठले तुम्ही? आहेरवाडी. 1031 रुपये गेला कांदा. बघू शकतो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का बघायला कांदा? 1090. कुठले तुम्ही? 1090 रुपये गेला कांदा. तर मित्र, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का बघायला कांदा?
1146.
1146. कुठले तुम्ही?
अंगुलगाव.
अंगलगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
व्हरायटी घरगुती बियाणं.
घरगुती बियाणं. 1146 रुपये आला कांदा. तर मित्र, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का बघायला कांदा?
1000 रुपये.
1000 रुपये. कुठले तुम्ही? कोळगावचे. 1000 रुपये गेला कांदा. बघू शकता मित्र, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका, बघायला कांदा?
1050.
1050. कुठले तुम्ही?
धुळगाव.
धुळगावचे. 1050 रुपये गेला कांदा. मीडियम साईजमध्ये कांदा, कलर आहे कांद्याला. भाऊ, का?
1116 गेले.
1116. कुठले तुम्ही?
पुरणगाव.
पुरणगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
येलोरा.
येलोरा व्हरायटी. 1116 रुपये गेला कांदा. येलोरा व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकतो मित्रांनो कांदा. भाऊ, का बघायला कांदा?
1147.
1147. कुठले तुम्ही?
बळेगाव.
बल्लेगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
हे नारळी.
नारळी व्हरायटी. 1147 रुपये गेला कांदा. नारळ व्हरायटीचा कांदा. बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे.
आपल्यापेक्षा भारी माल आहे.
मीडियम साईजमध्ये कलर आहे कांद्याला. बाबा, का बघायला कांदा?
1189.
1189. कुठले तुम्ही?
कासारखेडा.
कासरखेडा. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचं आहे.
घरगुती बियाणं. 1189 रुपये गेला कांदा.
बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा. कलर आहे मला एकदम गडद कलर मध्ये माल आहे. काका हो गेला कांदा?
1296.
1296. कुठले तुम्ही?
आणि कुठे?
अनकुटे. व्हरायटी कोणती कांद्याची?
China.
China variety. 1296 रुपये आला कांदा. चायना व्हरायटीचा माल एकदम क्वालिटी. मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ, का हो गेला कांदा?
1116.
1116. कुठले तुम्ही?
सावखेडी.
सावखेड्याचे. 1116 रुपये गेला कांदा. मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ, का बघायला कांदा?
1041.
1041. कुठले तुम्ही? व्हरायटी कोणती कांद्याची? घरगुती. 1041 रुपये गेला कांदा. मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का हो गेला कांदा?
1276.
1276. कुठले तुम्ही?
सावखेडा.
सावखेडा. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळ व्हरायटी. 1276 रुपये गेला कांदा. नारळ व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का हो गेला कांदा?
1094.
1094. कुठले तुम्ही? अंगुलगावचे. 1094 रुपये गेला कांदा. क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का हो गेला कांदा?
1226 रुपये.
1226. कुठले तुम्ही?
सावखेडीचे ना.
सावखेडा. व्हरायटी कोणती कांद्याची?
आपलं घरचं आहे ना. हो, घरगुती बियाणं.
घरगुती बियाणं. 1226 रुपये गेला कांदा.
युट्यूबला येईल ना. बरं.
बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. काका बघायला कांदा?
1230.
1230. कुठले तुम्ही?
सावखेड.
सावखेड. व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना.
China variety. 1230 रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. काका बघायला कांदा?
1238.
1238. कुठले तुम्ही?
कासरखेडा.
कासरखेडा. व्हरायटी कोणती कांद्याची?
डबल पत्ती.
डबल पत्ती. 1238 रुपये गेला कांदा. कांद्याची व्हरायटी डबल पत्ती. मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. कलर आहे कांद्याला, गडद कलर मध्ये माल आहे. काका बघायला कांदा?
1239.
1239. कुठले तुम्ही?
खानगाव.
खानगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
डबल पत्ती चायना.
डबल पत्ती चायना. 1239 रुपये गेला कांदा. कांद्याची व्हरायटी डबल पत्ती चायना. बघू शकतो मित्रांनो, गोल्टी आहे. भाऊ, का बघाली गोल्टी?
680.
680. कुठले तुम्ही?
तांदवाडी.
तांदवाडी. 680 रुपये गेली गोल्टी.
होऊ शकतो मित्रांनो कांदा एक साईज माली. बाबा, का बघायला कांदा?
1250.
1250. कुठले तुम्ही?
हडप सवार.
हडप सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
काय नाव?
घरगुती बियाणं. 1250 रुपये गेला कांदा. होऊ शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे, सुपर क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का बघायला कांदा?
1249.
1249. कुठले तुम्ही?
कोटमगाव.
कोटमगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटी. 1249 रुपये गेला कांदा. नारळी व्हरायटीचा कांदा आहे.